आणि त्या नियमानुसार बाकीचे प्राणी वागताय. वाघ मांसाहार खातो का नाही? तो पाणी कसं पितो? आपण घरल्याशी असं ते सुद्धा टाकली मला, तो जिभेने पितो. त्याचे दात सुड्यासारखे, त्याच्या अधिकार आहे. बैल कसं पाणी पितो? ओठाने. बैल कधी मांसाहार करतो का? जिभेने पाणी पितो का तो? त्याचे दात सुड्यासारखे आहेत का? मग तो मांसाहार करत नाही. घोडा, एखाद्या घोड्याला तुम्ही 4 दिवस भुकं बांधून ठेवा, एखाद्या बैलाला भुकं बांधून ठेवा आणि मस्त खिमा करून एक तगारीमध्ये ठेवून द्या, खाऊन पहा भाऊ, तो खात नाही. खातो का? बरं, तुम्ही म्हणशात कच्चं कसा खाईल? बरं, शिजाडी तेव्हा खाईल का? का बरं? त्याला माहिती आहे, मांसाहार खाणं शास्त्रानुसार आपल्या धर्मात, आपल्या नियमात कोले समजणे आई? बैलले. तू बोलली बरोबर आहे, मला पॅकेट दे ना. हाई बैलले समजणं, पण आपले समजणं. आणि जो जसं कर्म करील तसं फळ. जगी जीवनाचे सार घ्यावे जाणून सत्वर. जय.
जय की.